नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. माझ्या पाठीमागे सर्व जनता, विशेषतः पत्रकार, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र किंवा नवी मुंबई सिडको नोडमधील पत्रकार आहे, ठाणे जिल्ह्यातील पत्रकार हे पाहत असतील आणि महाराष्ट्राचे पत्रकार की पत्रकार भवन आहे, सिडको निर्मित पत्रकार भवन आहे, जे सि ठाणे जिल्हा म्हणा किंवा सिडको सिडको नोड म्हणा किंवा नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे पत्रकार आहेत त्यांच्यासाठी हक्काचं असं हे भवन, पत्रकारिते संदर्भातल्या सेवासुविधा ज्या असतात त्या घेण्यासाठी, त्या प्राप्त करण्यासाठी किंवा त्या जनतेला प्रदान करण्यासाठी या पत्रकार भवनाचा खूप उत्तम उत्तम वापर आणि उत्तम उत्तम उपयोग करू शकलो असतो आम्ही पत्रकार. मात्र आत्ताचे जे विद्यमान उपमु उपमुख्यमंत्री नाही तर विद्यमान मुख्यमंत्री जे आहे एकनाथजी शिंदे, ठाणे जिल्ह्यातलेच आहे ते सर्वांना माहिती आहे. तर यांनी ते तत्कालीन म्हणजे तत्कालीन जेव्हा मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे, तर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना त्या काळी आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे आहे एकनाथ शिंदे ते नगरविकास खात्याचे मंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर होते. तर माझा आरोप आहे, आरोप किंवा असं म्हणता येईल की हे सत्य आहे, उघड सत्य, की विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि तत्कालीन कॅबिनेट मंत्री नगरविकास खात्याचे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना अंधारात ठेवून पत्रकारांच्या हक्कांचं असं हे पत्रकार भवन, या भवनाचा मी तुम्हाला सरळ सांगतो सौदा केला आहे. आता सौदा कसा केला म्हणजे तुम्ही म्हणता की मुख्यमंत्री तत्कालीन नगरविकास खात्याचे मंत्री हा सौदा कसा करतील पत्रकार भवनाचा एका, तर एकनाथजी शिंदे यांनी काय केलं, ते नगरविकास खात्याचे मंत्री होते, सिडको त्यांच्याकडे होतं आणि हे पत्रकार भवन सर्वात अगोदर सिडकोकडे होतं. तर त्यांनी सौदेबाजी करून सदर पत्रकार भवनाची इमारत, हे वास्तू ही राजहस्ताला दिली. कोविडचा काळ होता, कोणाला तेवढं घराबाहेर पडता येत नव्हता, पत्रकारांना ही मर्यादा होता आणि याचा फायदा उचलत, गैरफायदा उचललेला आहे विद्यमान मुख्यमंत्र्यांनी, आत्ताच्या एकनाथ शिंदेंनी आणि तत्कालीन ते कॅबिनेट मिनिस्टर होते नगरविकास खात्याचे, त्यांनी अक्षरशः आता हा बेशरमचा कळस म्हणावा किंवा काय म्हणावं हे तुम्ही ठरवायचं आहे की त्यांनी अशा परिस्थितीमध्ये हे पत्रकार भवन आमच्या हक्काचं, पत्रकारांच्या हक्काचं असं पत्रकार भवन ठाणे <clears throat> आपल्याला सांगतो ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेही पत्रकार भवन नाही आहे सध्या, आणि ही वास्तू आहे त्याचा सौदा एकनाथ शिंदेंनी केला आणि तत्कालीन मुख्यमंत्री जे होते उद्धवजी ठाकरे यांना अंधारात ठेवून केला. आणि सर्वात दुःखाची बाब अशी आहे, हे राजकीय षडयंत्र होतं, पत्रकारांना पत्रकार भवनापासून वंचित ठेवण्याचं हे राजकीय षड राजकीय षडयंत्र होतं, प्रशासकीय षडयंत्र म्हणू शकणार नाही. प्रशासकीय षडयंत्र असेल पण त्याचे पुरावे नाही, परंतु राजकीय षडयंत्राचे पुरावे समोर दिसत आहेत की कोविडसारख्या आणीबाणीच्या काळामध्ये, आरोग्याच्या आरोग्यिक आणीबाणीच्या काळामध्ये, हेल्थ एमर्जन्सीमध्ये त्यांनी सिडकोकडून हे पत्रकार भवन घेऊन राज्य शासनाकडे दिलं आणि सौदा केला. आणि त्याच्यामुळे काय झालं, स्थानिक सिडको ही स्थानिक संस्था आहे, जरी राज्य शासनाच्या आधिपत्याखाली असली तरी पण ही स्थानिक संस्था आहे. नवी मुंबई शहर त्यांनी वसवलं आहे, त्यांचं नियंत्रण, त्यांचं कंट्रोल या पत्रकार भवनावरून गेलं आणि ह्याचं पूर्ण जे कंट्रोल आहे ते राज्य शासनाकडे गेलं. आणि आता काय होतंय, पाच चार ते पाच वर्ष झाले हे पत्रकार भवन बनून रेडी आहे, मात्र अद्यापही हे पत्रकारांच्या सेवेमध्ये दाखल झालं नाही आहे. आता याला सर्वस्वी जबाबदार आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, ठाण्याचे मुख्यमंत्री, ठाणे जिल्ह्यामध्ये राहणारे, ठाणे शहरामध्ये राहणारे मुख्यमंत्री आणि नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रसुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये येतं, या ठाण्याचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना अंधारात ठेवून सदर पत्रकार भवनाचा सौदा केलेला होता, सौदा केला आहे आणि त्याच्यामुळे अद्यापही पत्रकार ह्या पत्रकार भवनाच्या वास्ता वास्तूपासून, यातल्या सेवा सुविधापासून आणि ह्या सेवा सुविधा वापरून जनतेला ज्या प्रदान करू शकतो सेवा सुविधा, त्याच्यापासून पत्रकारही प्रथम पत्रकार वंचित आहे, याच्यानंतर जनताही वंचित आहे. तर अशा प्रकारे ह्या विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो काही सौदा केलेला आहे त्याचा जाहीर निषेध आम्ही करतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे आता उघड झालेलं आहे, हे राजकीय षडयंत्र प्रशासनाला हाताशी धरून राजकीय षडयंत्र रचलं गेलं आणि सिडकोकडे असणारे वास्तू, सिडकोकडे असणारे भवन, कारण की आत्तापर्यंत इतिहास आहे कोणत्याही प्रकारची सिडकोने उभारलेली वास्तू ही राज्य शासनाला देण्यात आली नाही आहे. एक तर सिडकोने ती महानगरपालिकेला दिली, अदरवाईज ती सिडकोने स्वतःकडे ठेवली. म्हणजे विश्वनाथ भावे नाट्यगृह आहे, इतर काही कम्युनिटी सेंटर्स आहेत, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सिडकोने बांधून या शहरामध्ये बांधून ह्या महानगरपालिकेला दिल्या. आणि सिडको एक्झिबिशन एक्झिबिशन सेंटर जे आहे वाशीमध्ये, तो नोड देऊन सुद्धा ते सिडको एक्झिबिशन सेंटर स्वतःकडे ठेवलं, म्हणजे आणि आगरी कोळी भवन जे आहे स्वतःकडे ठेवलं. म्हणजे तुम्ही पाहू शकता की ही एकमेव असं उदाहरण आहे नवी मुंबईतलं की सिडकोने वास्तू बांधली आहे आणि ती राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. तर हे राजकीय आणि प्रशासकीय षडयंत्र होतं. आणि सर्वात दुःख हे वाटतं की आत्ताचे मुख्यमंत्री तत्कालीन कॅबिनेट मिनिस्टर होते, नगरविकास खातं त्यांच्याकडे होतं, म्हणजे याचा गैरफायदा यांनी घेतला. मग मुख्यमंत्री म्हणून त्यांनी किती अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये गैरफायदा घेऊन आपल्या पदाचा दुरुपयोग करून केल्या असाव्यात, अशा प्रश्नचिन्ह किंवा असा शंका उपस्थित होते. त्याच्यामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जे विद्यमान आहेत मुख्यमंत्री, त्यांनी लवकरात लवकर तत्काळमध्ये सदरची वास्तू एकतर नवी मुंबई महानगरपालिकेला प्रदान हस्तांतरित करावी, अन्यथा सिडकोकडे पुन्हा करावी, किंवा जर तुमच्या राज्य शासनाकडून तुम्हाला वाटतं की हे पत्रकार भवन वास्तू जी आहे ती लवकर लवकर पत्रकारांच्या सेवेमध्ये, पत्रकारांना सेवेमध्ये यावी, सुविधे पत्रकारांना भेटावी म्हणून ती लवकर लवकर कार्यान्वित करावी, एवढीच काही ती अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, नवी मुंबई येथून.